सूर्याला अर्घ्य देण्याची प्रथा ही भारतीय संस्कृतीत अनादिकालापासून पूजनीय मानली जाते. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानं केवळ धार्मिक फलप्राप्तीच नाही तर आरोग्यदृष्ट्याही अनेक चमत्कारिक fayde होऊ शकतात. शारीरिक ताजेपणा, पचन सुधारणं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं यांसारखे अनेक fayde सूर्याला अर्घ्य दिल्याने मिळतात अशी मान्यता आहे. या व्हिडिओमधून आपण सूर्याला अर्घ्य देण्याच्या वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायद्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अर्घ्य म्हणजे काय, तर दोन्ही हातांनी सूर्याला जल अर्पण करणं. हे कर्म शुभ मानलं जातं आणि आरोग्य शिवाय समृद्धीसाठी अत्यंत फायदेशीर मानलं गेलंय. अर्घ्य देण्याची पद्धत अशी की तांब्या किंवा पितळेच्या भांड्यात स्वच्छ पाणी घेऊन पाण्यात लाल फुलं, गव्हाचे दाणे किंवा तांदळाचे दाणे किंवा तुळशीची पानं मिसळावी. सूर्य उगवताना किंवा सकाळी 8 वाजेपर्यंत पूर्व दिशेकडे तोंड करून दोन्ही हातांनी पाणी अर्पण करावं. जल ओतताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा. आता सूर्याला अर्घ्य देण्याचे fayde काय, तर सूर्याला अर्घ्य दिल्यानं शरीरातील सर्व दोष नष्ट होतात, रक्तशुद्धी होते आणि त्वचा विकार बरे होतात. याचबरोबर अर्घ्य देताना सूर्यकिरणांचे प्रतिबिंब डोळ्यांवर पडल्यानं पचनक्रिया आणि आतड्यांचे कार्य सुधारते. शिवाय सकाळी ताज्या सूर्यप्रकाशाचा सामना केल्यानं ताणतणाव कमी होतो आणि मनःशांती मिळते. याही व्यतिरिक्त सूर्याच्या किरणांमधून डोळ्यांना पोषण मिळतं, त्यामुळे दृष्टी सुधारते आणि मेंदूतील एकाग्रता वाढते. एवढंच काय, तर सूर्यप्रकाशात असलेले UV किरण आणि ऊर्जेचे स्वरूप शरीरात सकारात्मक बदल घडवतात, ज्यामुळे सर्दी, खोकला आणि थकवाही कमी होतो, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. धार्मिक मान्यतेनुसार बोलायचं झालं तर सूर्याला जल दिल्याशिवाय अन्न ग्रहण करणं पाप मानलं जातं. आपले पूर्वज आपल्याला नेहमीच सांगत असत की लवकर निसे लवकर उठे, त्यासी आयु आरोग्य लाभे. ही सवय अंगी बाणावी यासाठी सूर्यनमस्कार आणि सूर्याला अर्घ्य देणं या दोन गोष्टींचा शास्त्रात समावेश करण्यात आला. सूर्योदयापूर्वी उठून सूर्याचे स्वागत करावे आणि त्याला अर्घ्य द्यावे असा संस्कार हिंदू धर्मशास्त्रात दिला आहे. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचं स्वागत करण्याऐवजी झोपून राहणं हा त्याचा अपमान आहे. या उलट लवकर उठून सूर्यदर्शन घेणं आणि अर्घ्य देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हा संस्कार आहे. अलंकारित भाषेमध्ये वेद म्हणतात की संध्यासमयी सूर्याला दिलेलं अर्घ्य जलवज्र बनून असुरांचा नाश करते. आता विज्ञानाच्या दृष्टीनं असुर कोणते, तर पुढीलप्रमाणे मनुष्याला त्रास देणारे असुर आहेत टायफॉइड, निमोनिया इत्यादी रोग, ज्यांना नष्ट करण्याची दिव्यशक्ती सूर्यकिरणांमध्ये असते.
एन्थ्रेक्सचे किटाणू जे खूप वर्षाचे शुष्कीकरणामुळे मरत नाहीत ते सूर्यकिरणाच्या 1-1.5 तासातच मरतात. शिवाय उकळत्या पाण्यानंही मरत नाही. परंतु सूर्याच्या प्रभातकालीन साधकांवर सूर्यकिरणे सरळ पडतात, त्यामुळे हे किटाणू नाहीसे होतात असं म्हणतात. आता सूर्याला अर्घ्य कसं द्यावं? तर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात लाल फुलं, अक्षता आणि कुंकू घालावं. ते पाणी हात उंचावून सूर्याला अर्पण करावं. राहत्या वस्तीत, इमारतीत सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देणं शक्य नसल्यास तामण घेऊन पळीत पाणी घेऊन सूर्याकडे बघत ते पाणी डाव्या हातानं उजव्या हातावर सोडून अर्घ्य द्यावं. नंतर तामणातलं ते पाणी तुळशीला किंवा अन्य झाडांना घालावं. सूर्याला अर्घ्य देताना म्हणायचा मंत्र कोणता? तर मंत्र पुढील प्रमाणे: एहिम सूर्य सहस्त्रांशो तेजो राशे जगतपते अनुकंप्यम मा भक्त्या गृहाणार्घ्यम दिवाकर. याचा अर्थ असा की हे सूर्यदेवता, तुझ्यासारखं तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे. आता हा मंत्र तुम्हाला येत नसेल तर ओम सूर्याय नमः हा मंत्र जरी म्हटला तरी सूर्यकृपेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. त्याचबरोबर सूर्याची 12 नावं घेत सूर्यनमस्कार घातल्यास आरोग्य उत्तम राहतं आणि शरीर सुदृढ बनू शकतं. म्हणून रोज सकाळी सूर्याची उपासना करावी. तुम्हाला पाहून घरातली लहान मुले सुद्धा तुमचं निश्चितच अनुकरण करतील. शास्त्रानुसार प्रातःकाळात पूर्वेला तोंड करून किंवा संध्याकाळी पश्चिमेला तोंड करून पाणी दिलं पाहिजे असं सांगितलं जातं. सूर्याला अर्घ्य देताना असं म्हणतात की पाण्याचा तांब्या छातीबरोबर उंच ठेवून पाणी सोडावं आणि तांब्याचा उभा भाग तोपर्यंत पाहत राहावा जोपर्यंत पाणी समाप्त होत नाही. असं केल्यानं डोळ्यात मोतीबिंदू होत नाही असंही म्हणतात. तर सूर्याला अर्घ्य देणं हे एक साधं पण प्रभावी कृत्य आहे, ज्यामुळे शरीर, मन आणि आत्मा यांचा सुंदर समतोल साधता येतो. यामुळे आरोग्य चांगलं राहतं, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनशक्तीही वाढते. दररोज सूर्याला जल अर्पण करून आपणही स्वतःला निरोगी आणि तंदुरुस्त नक्कीच ठेवू शकतो. तुम्हालाही हे fayde अनुभवायचे असतील तर आजपासूनच हा उपाय अवलंबून पहा आणि अनुभव शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.